नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात unique yj channel. या चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत स्किन फेड हेअरकट शिकण्याचे मार्गदर्शन. आवश्यक साधने: हेअर क्लिपर, विविध नंबरच्या गार्ड्स, ट्रिमर, कात्री, कंगवा, ब्रश किंवा डस्टर. केस कापण्याआधी तयारी. केस धुवून सुकून घ्या. स्किन फेड हेअरकट योग्य प्रकार देण्यास केसांचा नैसर्गिक पॅटर्न पहा. क्लिपर आणि ट्रिमर व्यवस्थित साफ करून घ्या. स्टेप एक, बेस लाईन तयार करणे. क्लिपरचा झिरो गार्ड वापरून मागच्या बाजूला आणि दोन्ही बाजूंनी स्किनपर्यंत बेस लाईन बनवा. बेस लाईन ही कानाच्या खालच्या भागातून वळण घेतले जाईल. स्टेप दोन, फेडिंग. फेडिंग प्रक्रिया सुरू करणे. Fast level fade. Number one guard वापरून बेस लाईनचा थोडा वापर केस कापायला सुरुवात करा. केस जिथे संपतात तिथे योग्यरित्या ब्लेड करा. सेकंड फेड. दोन नंबरचा गार्ड वापरून वरच्या भागाचा थोडा भाग कापून स्मूथ ब्लेडिंग करा. जेथे शार्प लाईन दिसे दिसत आहे ती सॉफ्ट करण्याचा क्लिपर ओव्हर कॉम्बो तंत्र वापरा. स्टेप थ्री, टॉप केस व्यवस्थित करणे. कात्री आणि कंगव्या वरच्या केस ट्रिम करा. स्टलाईननुसार केसांचा शेप तयार होतो. स्टेप चार, फायनल टचअप. ट्रिमर वापरून बाजूच्या आणि मानेकडील भागावर साफ करून केसांची शार्प लाईन तयार करण्यास एच आकाराचा कट करा. ब्रश वापरून केस साफ करा आणि हेअर प्रोडक्ट जेल व्हॅक्स लावा. सुरुवातीला हळूहळू काम करा, घाई करू नका. ब्लेडिंग करताना प्रत्येक गार्डमुळे दिसणारा फरक नीट तपासा. जिथं त्रुटी वाटतील तिथं ट्रिमर वापरून नीट करा. अधिक सरावाने तुमच्या फेडिंग कौशल्य सुधारण्यास प्रत्येक ग्राहकाच्या चेहऱ्याच्या रचनेनुसार शेप तयार करा. व्हिडिओ ट्युटोरियल आवडल्यास व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंट करा व शेअर करा.
व्यवस्थित ट्रिमरनी टचअप करा. टचअप केल्यानंतर असा व्यवस्थित असा आकार तयार होईल व झिरो पॉईंट वन एक नंबरच्या क्लिपनी थोडा थोडा व्यवस्थित शेप द्या आणि जे तुमची लाईन ड्रॉ केलेली असेल ती ड्रॉ लाईन केलेली एक नंबरच्या साह्याने व्यवस्थित दिसेल. हे बघा, यामध्ये किती व्यवस्थित दिसते आहे. तर नंतर कवंग्याने वरतून थोडे थोडे केस ट्रिम करावे. हे बघा, पाठीमागच्या साईडने पण त्याच प्रकारे व्यवस्थित झिरो पॉईंट वनच्या शेपनी व्यवस्थित ट्रिम करावे. व्यवस्थित ट्रिम केल्यावरती लाईन दिसणार नाही याची काळजी घ्यावी. हे बघा, यामध्ये लाईन दिसत नाही आहे, व्यवस्थित लाईन तयार होते, लाईन पण मॅच होण्यास मदत होत आहे. हे बघा, अशा प्रकारे ही लाईन मॅच झालेली आहे, आपल्याला दिसत आहे. तर यानंतर सेंटर लाईन ही पाडून घ्या. नंतर ट्रिमरनी वरचे केस थोडे थोडे कट करा. नंतर ब्लेडिंग करा. ब्लेडिंग करताना एकदम काळजीपूर्वक अशी ब्लेडिंग करा व व्यवस्थित शेप तयार करा. व्यवस्थित शेप तयार केल्यानंतर समोरच्या भागावरील शेप हा स्क्वेअर कटमध्ये करा, स्क्वेअर किंवा ट्रायंगल कटमध्ये करा. नंतर केस साफ, वरच्या केसांना <clears throat> व्यवस्थित विंचरून घ्या. पाण्याचा फवारा थोडा त्यावरती छिटकून घ्या आणि असे फिंगरमध्ये केस कट करून व्यवस्थितरित्या मॅच करून घ्या. फिंगरमध्ये व्यवस्थितरित्या मॅच केल्याने केसांना व्यवस्थित आकार बनतो. असा केसांचा आकार बनल्यानंतर त्यामध्ये झिगझॅग नावाची कैचीचा उपयोग करून झिगझॅग करून आतमधले अन म्हणजे जे नाही पाहिजे ते पा केस कट करून घ्या. केस कट करून घेतल्यानंतर केस एका साईडला विंचरून घ्या. विंचरल्यानंतर एकदम व्यवस्थित असा कट करा. हे असा या पद्धतीने व्यवस्थित असा कट करा आणि आपल्यासमोर ही स्किन फेड हेअरकट तयार होईल. तुमची कोणती कट आहे कमेंटमध्ये सांगा.